अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे नूतन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र बनसोडे यांचा लोकनेते स्वर्गीय वहीदपाशा पाटील प्रतिष्ठानकडून शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन, फेटा बांधून, पेढे भरून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी लोकनेते स्वर्गीय वहीदपाशा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक पीरपाशा पिरजादे पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते तथा अनुष्का सी एस सी सेंटरचे संचालक मोहन बंदीछोडे, पत्रकार राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, वाहनचालक मुल्ला, डॉक्टर नदाफ आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र बनसोडे यांनी अक्कलकोट तालुक्यातील गोरगरीब जनतेला वैद्यकीय सुविधा देण्यावर भर असेल, तसेच परगावहून अक्कलकोट नगरीत येणाऱ्या स्वामी भक्तांना वैद्यकीय सेवा देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाईल, ट्रामा केअर सुरू करण्यात येईल, असे सत्काराप्रसंगी बोलताना सांगितले. पीरपाशा पिरजादे पाटील यांनी डॉक्टर बनसोडे यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.